नमस्कार. पाऊले चालती पंढरीची वाट. डॉक्टर किरण देशमुखांनी मांडलेले विचार मला एका वृत्तपत्रात वाचायला भेटले आणि तेच विचार मी आज तुमच्यासमोर मांडते. आषाढ महिना सुरू झाला की देशातील कानाकोपऱ्यातील बहुतांशी खेड्यापाड्यातील लोकांना पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनाची ओढ लागते. कारण माझा विठोबा आहे मुळात भरतूरगामी. भक्तां प्रिय भक्तांच्या हाकेला तो केव्हाही धावून जातो. मग ती मंगळवेढ्याची कान्होपात्रा असो, गंगाखेडची जनाई असो की मग चोखोबा. गावातील म्हणूनच आषाढ महिना सुरू झाला की गावागावातील लोक टाळ, मृदुंग, ढोल यांच्या मंजूळ आवाजात पंढरीला जाण्याची तयारी लागतात. पा हरी विठ्ठल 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 पुंडलिक वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम अशा श्रीरंगांच्या नावाचा जयघोष ऐकू येतो. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. सारे गा गावातले सारे वातावरण पांडुरंगमय होते. प्रत्येक वारकऱ्याच्या मनात वारकऱ्याच्या मनात त्याच्याविषयी भाव जागृत होतो. वारी, दिंडी आणि पालखी यामध्ये भेद असून वारी वारीचे स्वरूप विशाल, दिंडीचे किंचित लहान आणि पालखीचे स्वरूप त्याहून छोटे असते. दिवेघाटातील वारीचे दृश्य तर मोठे विहंगम असते. असा हा सर्व जाती धर्म पंथांचा सोहळा राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक आहे. पण या पण आमच्या पांडुरंगाच्या मध्ये विद्वानात भे विद्वानात विद्वानात मतभेद असून तो कानडा की कानडा विठ्ठलू कर्नाटकू, तो कानडा नाही, तो मराठीच आहे. अनेकांनी त्याला जैन, शैव, बौद्धही संबोधले आहे. पण ही सर्व मते चूक असल्याचे डॉक्टर गो ब देगलूरकर यांनी मूर्तिशास्त्रात शास्त्राद्वारे निश्चित केले आहे. पण त्यावेळचा पंढरपुरासह सारा विशाल परिसर कानडीच होता, म्हणून विठ्ठलालाही कानडी म्हटले गेले. शिवाय ज्ञानेश्वर स्वतः ज्ञानेश्वरांनी ऐसा हा योगीराजू तो विठ्ठल मज उजू असे म्हटले आहे. आणि चोवीसावा हुनी वेगळा हा पंचवीसावा असेही म्हटले आहे. विशेष म्हणजे विशेष असे की पंढरीची मूळ मूर्ती विजयनगरचा सम्राट कृष्णदेवरायाने कृष्णदेवरायाने देव देव पंढरीहून स्व सैनिकांच्या पहाऱ्यात विजयनगरच्या साम्राज्यात आणला, कारण की त्यांची विठ्ठलाविषयी निस तेवढी निस्सीम भक्ती होती ना, त्याला वि त्यालाही विठ्ठल आपल्या जवळच राहावा सतत असे वाटत होते. आणि कृष्णदेवरायली रायालाही विठ्ठल आपल्या अवतीभोवतीच नेहमी जवळ असावा असे वाटत होते. पण विठ्ठलाने दिलेल्या दृष्टांतानुसार पैठणच्या राहणारे संत भानुदासांनी विठ्ठलाला लघुरूपात लघुरूपात कर्नाटकाहून पंढरीला आणले. चंद्रभागेच्या पवित्र स्नानाने पवित्र स्नानाने स्नान पवित्र जलाने स्नान घालून वेदमंत्रोच्चाराने त्याची पंढरीच्या मंदिरात मूळ स्थानी त्याची प्रतिष्ठापना केली आणि आमचा विठ्ठल परत पंढरपुरात आला. गेले अठ्ठावीस युगांपासून पुंडलिकाने फेकलेल्या विटेवर उभा राहून कर कटेवरी ठेवून तो भक्तांना दर्शन देत आहे. त्यात त्यात अपंग अपंग सबल, दुर्बल, गरीब, श्रीमंत असा भेद नाही. विठ्ठल समपादस्थानक योगस्थितीत उभा राहून भक्तांना दर्शन देत आहे. विठ्ठलाच्या दर्शनाला जाणे ही आमची आस आहे. विठ्ठलाचे दर्शन घेणे हा आमचा ध्यास आहे. आणि जेव्हा जेव्हा पंढरीहून विजयनगरच्या सम्राट कृष्णदेवरायाने पंढरीहून मूर्ती त्याच्या साम्राज्यात म्हणजेच कर्नाटकात नेली, तेव्हा उडालेला हाहाकार, गेला हरी कुण्या गावा कुणाला नाही कसा ठावा, गेला हरी कुण्या गावा कुणाला नाही कसा ठावा, असा वारी, दिंडी किंवा पालखीत सहभागी होऊन विठ्ठलाच्या दर्शनाला जाणे हा आमचा ध्यास आहे. त्याचा अगाध महिमा अपरंपार आहे. धन्यवाद.